आणि बा आला का कसा पोरा आली का लगेच पप्पी घेणार या का त्या तर त्या म्हाताऱ्याला कधीच नाही तर उद्या पळून घेणार तुमचा खाऊ.
भात कापणी.
त्यामुळे त्या कोण आला तरी घेते नाही.
काय एवढी माणसं होती भात कापायला. जायचंय आता जेवायला. सगळं वावर कापून झालंय, गेल्यात माणसं घरी जेवायला. आपण पण जाऊ आता जेवायला. आजचा स्पेशल डायरेक्ट भात कापणी बडवणी एवढ्या ब्लॉग आहे त्याच्यामध्ये सगळं नाही का. चला मग जाऊ जेवायला. जेवल्यानंतर परत काल जी कापलेली ना भात ती करायची आहेत आता. मी आता आले नाही हे करायला, काय वावरातला पाणी काढायला तुम्हाला दाखवतो नाही का. ते पाणी त्याच्यातला भात कापलाय निम्मा निम्मा तसंच राहिलंय. हे बघा भात कापेल वावरातला तसंच आहे त्या निम्मा भात. हे बघा इकडं नाही पाणी, निम्म्यामध्ये पाणी नाही का. ट्रॅक्टर आहे आलतं नाही का, जे सी बी, त्याने ते पाणी हे झाले धरलंय ते. आता या करायचे परत बुजवायचे आणि पाणी काढून द्यायचे बाहेर. चला मग भेटू डायरेक्ट पाणी बाहेर काढून. पाहू शकता वावरातलं पाणी काढून झाले नाही का. जायचे आता घरी, हातामध्ये चपला आता खोरा बिरा घेऊन जायचे आता घरी. आणि हे भात एवढं राहिलंय ते पण कापायचे आता. आता नाही म्हणजे नंतर नाही का. आता जायचे कालची जेवढी वावर भात कापलेला ना तेवढं भात करायला बडवायला जायचे. चला मग भेटू डायरेक्ट भात बडवताना नाही का. भात भात बडवणे चाले आणि मी अँगल वाळा करते.
आता शिक सुरुवात केली. एवढ्या झाल्या इकडच्या यांगा करून. अजून तिकडची साईड अख्खी राहिले. इथं दोन राहिल्यात, एक वाजले नाही का आता. तिकडं चाले भात वाढवणे. माझं काम हे यांगा गोळा करायचा. भेटू यांगा गोळा करताना नाही का आपण. आणि आजचं वातावरण असे लई ऊन पडलंय. भात वाढाय मकर माणसं एवढी माणसं तर इकडचं एवढं राहिलंय. आता एवढ्या यांगा करायच्यात मला इकडचं एवढं. एवढी माणसंही माझ्यावाले एवढ्या राहिल्या ते यांगा करायच्या. सगळं वावर होत आलंय. एवढ्या फक्त राहिल्या तर न्यायच्यात आता. आणि माझा अवतार पाहू शकता तुम्ही, असे झालंय. आता इकडून गेले आंघोळ करायची. अख्खा वावर झाला एकटा करून पण तेवढा झालाय. एक वावर झाला, अजून एक आहे त्याच्याकडे जायचे.
दादा आणि इकडं सांग.
हं, हं.
आता नका रे. उचलायला नाही कोणाच खाली.
ए गेला असा उचलून फिरवा रे.